श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवारी आहे रक्षाबंधन, तर राखी बांधताना एक मंत्र म्हणायचा आहे आणि भावाला एक वस्तू आवर्जून द्यायची आहे, त्याबद्दलची माहिती सांगणार आहे. सकाळीच तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये रक्षाबंधनची संपूर्ण माहिती, त्याचप्रमाणे शुभ मुहूर्त, भद्राकाळ, राहुकाळ असल्यामुळे राखी नक्की कधी बांधावी, राखी बांधताना कोणत्या चुका करू नयेत, या सगळ्याची माहिती मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर सकाळचा व्हिडिओ आवर्जून बघा. तुम्हाला नोटिफिकेशन येत नाही आहेत का हे मला नक्की सांगा, कारण व्हिडिओचे म्हणजे व्हिडिओ एवढे चांगले करून पण व्ह्यूज कमी येत आहेत, त्यामुळे मला अशी शंका वाटते की तुम्हाला माझे नोटिफिकेशन कदाचित मिळत नाही आहेत आणि मिळत नसतील तर नक्की सांगा. तसं होत असेल तर अनसबस्क्राईब करून परत सबस्क्राईब करा आणि ऑलचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझी प्रत्येक नोटिफिकेशन माझा व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच येईल. सबस्क्राईब करणं आणि ऑलचं बटन दाबणं हे टोटली फ्री आहे. तर तुम्हाला रक्षाबंधन दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दुपारी 1:30 नंतर रात्री कधीही पर्यंत तुम्हाला राखी बांधली तरी चालेल, मात्र दुपारी 1:30 पर्यंत शक्य होईल त्यांनी राखी बांधू नका. ज्यांना अगदीच अर्जंट आहे, जे वेळ पाळू शकत नाही, ज्यांना 1:30च्या आतच बांधायची त्यांनी काही नाही, स्वामींचं नाव घ्या आणि बिनधास्त राखी बांधा. मात्र ज्यांना शक्य आहे 1:30 नंतर थांबणे त्यांनी अवश्य थांबा. आता रक्षाबंधनाच्या वेळेस राखी वगैरे भावाला बांधली की त्याला एक वस्तू आपल्याला द्यायची आहे न विसरता. ती कोणती तर एक पाण्यासकट म्हणजे पाण्यासहित चांगला पूर्ण त्याला सालं असलेला असा म्हणजे काय म्हणतो आपण त्याला केशर असलेला नारळ घ्यायचा आहे. चांगला व्यवस्थित बघून नारळ घ्यायचा आहे. त्याला एक कलावा बांधायचा आहे. 5 वेढे कलाव्याचे घ्यायचे आहेत. भावाचे रक्षण करण्याच्या हेतूने 5 वेढे घ्यायचे आहेत आणि भावाला राखी बांधल्यानंतर डोक्यावर टोपी तर अवश्य घालायची, मग राखी बांधायची, ओवाळायचं, मग राखी बांधायची आणि त्यानंतर त्याच्या हातामध्ये नारळ ठेवायचा. जसं तुम्हाला बहीण काही ना काही देते तसं भावाने सुद्धा बहिणीला काही ना काही जरूर द्यायचे आहे आणि अशा प्रकारे रक्षाबंधन साजरे करायचे आहे. राखी बांधताना सर्व सेवेकऱ्यांनी भावाला राखी बांधण्याआधी आपल्या समर्थांना राखी बांधायची आहे किंवा समोर ठेवायची आहे. फोटो असेल तर आठवणीने सर्व सेवेकऱ्यांनी दुपारी 1:30 नंतर समर्थांना आपल्या महाराजांना राखी बांधायची आहे. आणि राखी बांधताना भावाला किंवा महाराजांना एक मंत्र म्हणायचा आहे. तो कोणता आहे तर मी इथं लिहून देते. येन बद्धो बलिराजा, किंवा मग लिहून घ्या, मी हळू सांगते. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलाहा, दानवेंद्रो महाबलाहा तेन त्वामहं बंधयामी रक्षे माचल माचल. पुन्हा एकदा हळूहळू सांगते. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलाः तेन त्वामहं बन्हायामी रक्षे माचल माचल. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे भावाला राखी बांधताना, महाराजांना राखी बांधताना. या मंत्राचा अर्थ आहे की माझ्या भावाचं कायम रक्षण कर, माझ्या भावाला उदंड आयुष्य लागू दे आणि बळीराजाचं राज्य येऊ दे, असा याचा थोडक्यात अर्थ आहे. तर खूप सुंदर अर्थ आहे, तुम्हाला हा मंत्र अवश्य म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, आता गणपती गौरी जवळ आलेले आहेत, तर छान छान दिवे आपल्याकडे आलेले आहेत. हा आहे शंखचक्र दिवा, शंख दिवा, खूप चांगल्या क्वालिटीचा दिवा आहे. ज्यांना हवा त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा आणि हा दिवा मागवा. अतिशय सुंदर क्वालिटीचा असा शंख दिवा आहे, छोटासा आहे, खूप तूप लागणार नाही. तुपाची एक वात त्याच्यामध्ये नुसती लावलीत किंवा तेलाची लावून ओवाळलं तरीही चालेल. कोणालाही ओवाळताना किंवा गणपती पुढे लावायला, आरती करताना लावण्यासाठी एकदम छान दिवा आहे आणि शुभ चिन्ह आहे बघा शंख, तर छान दिवा आहे, आवर्जून घ्यावा. त्यानंतर महालक्ष्मी पुढे लावण्यासाठी बजेट फ्रेंडली ह्यातला मोठा दिवा सुद्धा आहे, जो अगदी 24 तास प्रज्वलित होतो आणि यातला छोटा दिवा पण आहे, लक्ष्मी दिवा, याला म्हणतात लक्ष्मी दिवा आहे. बघा ह्याची पण क्वालिटी खूप सुंदर आहे. लक्ष्मीचं ह्याच्यावर चित्र आहे, शेजारी गजलक्ष्मी आहेत. हे बघा अशा प्रकारे हा दिवा आहे. ज्यांना हवा त्यांनी अवश्य मागवा. फार किंमत नाहीये. ह्याच्यातला जो खूप मोठा आहे तो जवळजवळ अर्धा किलोचा आहे, त्याची किंमत जास्त आहे, मात्र तो 24 तास तुमच्याकडे गौरी गणपतीच्या वेळेस जळणार आहे. तो हवा असेल तर तोही मागवू शकता. सेम ह्यातला मोठा आहे तो, आणि हा हवा असेल तर हाही मागवू शकता. त्यानंतर छान असे उदबत्ती घर, एकदम जड असे उदबत्ती घर आहे बघा. ज्यांना हवं 5 उदबत्त्या यामध्ये मावतात त्यांनी अवश्य मागवा. खूप छान असे भरीव भरीव असे काय म्हणतात अगरबत्ती घर आहे. याच्यामधली ही रक्षा ह्याच्यातच राहते आणि मग आपल्याला लावू पण आपण शकतो. असे अगरबत्तीचं हे स्टँड आहे, ज्यांना हवं त्यांनी अवश्य मागवा. त्यानंतर गणपतीला किंवा महाराजांना रोज प्रसाद दाखवण्यासाठी खूप सुंदर प्युअर पितळेचा सेट आहे, पॉलिशचा नाही. एक ग्लास, 2 वाट्या, चमचा आणि ताट. काही याच्यामध्ये तुम्ही थोडीशी भाजी, वरण, भात, पाणी आणि छोटीशी पोळी करून रोज महाराजांना आपल्या गणपती गौरीला नैवेद्य दाखवू शकता. एकदम 2 घेतले तर 2 गौरायांना सुद्धा होतील. ह्याच्यात आहे क्वांटिटी, तुम्हाला हवं असेल तर अवश्य मागवा. त्याचप्रमाणे हा एक दिवा आहे, म्हणजे कापूरदाणी ज्याला आपण म्हणतो.
किंवा एक तुपाची वात लावून ओवाळण्यासाठी सुद्धा खूप छान असा दिवा आहे. हे बघा, लाकडी स्टँड आहे, हा सुद्धा तुम्ही मागवू शकता कापूरदानी म्हणून किंवा मग आरती करण्यासाठी म्हणून. कापूर घालायचा, यामध्ये आरती करायची, हाताला भाजत नाही काही नाही, कारण लाकडी स्टँड ह्याला दिलेलं आहे. त्याचबरोबर आपले धूप तुम्हाला माहिती आहेत, 6 प्रकारचे धूप यामध्ये आहेत. ज्यांना धूप हवेत ऑर्गॅनिक त्यांनी धूप अवश्य मागवा. बांबुलेस अगरबत्ती, गौरी गणपती आलेले आहेत. बांबुलेस अगरबत्ती कमी दरातली पण आहे, जास्त दरातली पण आहे, दोन्हीही विदाऊट केमिकल आहेत. बांबू विरहित सुद्धा अगरबत्त्या आहेत, बांबू सकटच्या सुद्धा अगरबत्त्या आहेत. 35 रुपये, 65 रुपये, 135 रुपये असे रेट आहेत. छान छान अगरबत्त्या आलेल्या आहेत. त्याचा उद्या मी लाईव्ह घेणार आहे रात्री अगरबत्त्यांचा खास. त्यानंतर अयोध्या तुपाच्या वाती गणपती गौरीसाठी अवश्य घ्या. 50 वातींचा डबा आहे रोजला सुद्धा. मी तर रोज लावते सकाळ संध्याकाळ. घरामध्ये तुपाची वात लावल्यामुळे शांतता लाभते आणि घरामध्ये एकदम ह्याच्यात थोडासा कापूर घालायचा आणि दिव्याला वात लावून द्यायची, खूप चांगले इफेक्ट त्याचे जाणवतात. तर अयोध्या तुपाच्या वाती ज्यांना हव्या आहेत त्यांनी सुद्धा खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क साधा. शंख दिवा खूप सुंदर आहे, मी स्वतःसाठी सुद्धा ठेवलेला आहे आणि तुम्हालाही सल्ला देईन की ठेवा. त्याचप्रमाणे हा लक्ष्मी दिवा रोज लावणे किंवा शुक्रवार मंगळवार यामध्ये 2 इलायची किंवा 2 लवंगा घालून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हे आहे छोटंसं तांब्या भांड जे आपल्याला देवापुढं रोजला लागतं, पितळी आहे. घासलं की स्वच्छ, थोड्याशा पितांबरीनं घासलं की स्वच्छ होऊन जातं. अगदी छोटंसं तांब्या भांड ज्यांना हवं आहे, मात्र एक एक वस्तू मागवू नका, यातल्या एकदम 3-4 वस्तूंबरोबर हे मागवा, कारण एवढंसं कुरिअर करायला मला परवडणार देखील नाही. तर अशा प्रकारे तांब्या भांड, धूप, दिवे, अगरबत्त्या, कापूर भीमसेनी ओरिजिनल आपल्याकडे आहे. फिरोजा पेंडल आणि फिरोजा अंगठी ज्यांना हवी आहे त्यांनीही संपर्क साधावा. त्याचप्रमाणे श्रीयंत्र, कुबेर यंत्र, पारद शिवलिंग, जे काही तुम्हाला हवं आहे, वास्तुयंत्र, गजलक्ष्मी, गाय वासरू, जे काही हवं आहे त्यासाठी संपर्क साधावा खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर. अष्टलक्ष्मी मोठा 24 तास जळणारा दिवा सुद्धा आहे, त्याची सुद्धा तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. उदबत्त्यांचे सुद्धा अनेक प्रकारे, तुम्ही नुसतं सांगितलं ताई तुमच्या आवडीच्या 12 अगरबत्त्या पाठवा किंवा लोबान धूप पाठवा तर मी अवश्य पाठवून देईन. आणि जास्त घेतले तर त्याचे कुरिअर चार्जेस घेणार नाही, 1 किंवा 2 घेत असाल तर कुरिअर चार्जेस लागू होतील. त्याचप्रमाणे तुम्हाला जर बांबुलेस अगरबत्त्या हव्या असतील तर त्या पण तुम्ही 6 घेतल्या तर कुरिअर फ्री आहे. 1 किंवा 2 घेतले तर त्याला कुरिअर चार्जेस पडतात. बांबुलेस अगरबत्त्या, त्याचप्रमाणे शेणाचे पंचगव्याचे दिवे एका ताटलीत रोज लावायचे, इतका सुंदर इफेक्ट होतो. घरात छोटासा होम होतो आणि तो झाल्यानंतर घरात खूप प्रसन्न वाटतं. तर तेही ज्यांना रिक्वायरमेंट आहे त्यांनी नक्की घ्या. उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये मी रांगोळीचे साचे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, तेही तुम्ही अवश्य घ्या आणि नक्कीच व्हिडिओला साथ द्या भरभरून. ज्यांना नोटिफिकेशन येत नाही त्यांनी अनसबस्क्राईब करून पुन्हा सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काय काय ज्यांना सगळ्यांना पाहिजे त्यांनी नक्की घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.